आणि तुम्ही म्हणतात मी महादेवाचं नावही जपतो, पण मी भस्म लावणार नाही. आता भस्म नाही लावणार तर महाराज म्हणे तुला अनुग्रह देणार नाही. दोन तीन वर्ष असंच चाललं. दरवर्षी ते यायचा, महाराजाचा अनुग्रह मागायचा, महाराजाचा अनुग्रह मागायचा आणि महाराज म्हणायचे बाबा रुद्राक्ष घाल, अं, काय कर, शिवनाम जप आणि भस्म लाव. ते म्हणायचं मी रुद्राक्ष घालतो, मी शिवनाम जपतो, पण मी काय करणार नाही, भस्म लावणार नाही. मी साहेब आहे, मला लाज वाटते. हम्म मला काय वाटते? लाज वाटते. हितम कृष्ण स्वयो भगवतो जानेन परिष्गतम यत भगवान स्वयशतो. आ मी काय करील? लक्ष देऊन ऐका. साधून दोनदा तीनदा म्हणलं, ते नेहमी तेच म्हणायचा. पुन्हा आला, महाराज द्या ना अनुग्रह. महाराज म्हणे गड्या आता तू काय करावं तुला, तू रुद्राक्ष घालतं म्हणतं, शिवनाम जपतं, मग भस्म लाव, भस्म नाही लावणार. महाराज म्हणे मग तुझ्या गावात कोणी भस्म लावत असेल ना? म्हणे हो, एक कुंभार लावतो. कुंभार समजते ना? कुंभार एक आमच्या गावात इथे भस्म लावते. बस म्हणे मग त्याचं तोंड सकाळी पाहायचं. म्हणे बिंदास. दिला महाराजांना अनुग्रह. महाराजांना अनुग्रह दिला. हे रुद्राक्ष धारण करायला लागला, शिवनाम जपायला लागला आणि हे सगळं करता करता काय करायला लागला, रोज त्या गल्लीत जायचा आणि गल्लीतून वापस यायचा, मगच जेवण करायचा. कारण याचा शेजारी काय करायचा, भस्म लावायचा कुंभार. असं बारा वर्ष नियम चालला. पण एक दिवस कुंभार बुवाला कुठेतरी जायची वेळ आली. कुंभार बुवाला कुठेतरी जायची वेळ आली आणि कुंभार बुवाला कुठेतरी जाण्याची वेळ आल्यामुळं काय झालं ऐका ना, याला दोन वाजले कुंभार बुवाला यायसाठी. घरात कुंभार बुवाच नाही. हे दोनदा तीनदा गल्लीतून आला, ते काय सांगत थोडं होता कुंभाराचं तोंड पाहायचं, कारण कुंभारच गावात भस्म लावायचा. हा मग परेशान झाला. दोन वाजले, त्याच्या पोरीला विचारलं कुंभाराच्या, म्हणे का ग हे तुझा बाप कुठं गेला? म्हणे माती आणायला गेला जंगलात. महाराजांना गाडी काढली, गेला तिकडं जंगलात. जंगलात गेला आणि ते कुंभार बुवा गड्डा खांदू लागला मातीचा. माती खांदता खांदता कुंभार बुवाला दोन हंडे सापडले सोन्याचे. सोना भर के दो हंडे मिल गए उसे. अभी वो, वो निकाल के लाने ही वाला था तो ये चला गया. अब ये चला गया तो ये जोर जोर से चिल्लाने लगा. हे काय म्हणे जोर जोरानं, दिसलं दिसलं दिसलं. याला काय दिसलं? हा त्याच्या कपाळाचं भस्म दिसलं. पण हे जोरान म्हणे दिसलं दिसलं दिसलं. जे सोनार ते कुंभार पळत आला, म्हणे दिसलं तर काय सगळ्या गावाला सांगतं का? एक मडकं तू घे, एक मला राहू दे. भस्म लावणाऱ्याचं दर्शन केल्याने एक मडकं भेट.